नमस्कार, मी दीपिका डोरकर, स्काय न्यूज टुडेच्या वतीने आपले स्वागत. नवरात्र उत्सवाला प्रारंभ झाला आहे. याच निमित्ताने नवशक्तींचा जागर करत आपण त्यांच्या कर्तृत्वाची गाथा जाणून घेणार आहोत. स्काय न्यूज टुडेच्या विशेष सत्रानिमित्त आज आपण गप्पा मारणार आहोत मालवणमधील उद्योजिका अनिता आळवे यांच्याशी. मूळ मालवण देवली गावातील अनिता आळवे या मालवण शहरात वास्तव्यास आहेत. त्यांचे पती नोकरीनिमित्त गुजरातला असून अनिता या आपल्या मुलगी व मुलगा यांच्या समवेत मालवणात राहतात. तेवीस वर्षापूर्वी त्यांनी बहिणीच्या सल्ल्यानुसारच या चहा नाश्त्याचा व्यवसाय सुरू केला होता. मालवण शहरात सायकलवर फिरून त्या चहा विक्री करतात. चहा व्यवसायाच्या निमित्ताने शहरात दिवसभर फिरणाऱ्या या स्त्री शक्तीचे प्रचंड श्रम आहेत. या नेहमी हसतमुख चेहरा असणारी ही माऊली खऱ्या अर्थाने मालवणच्या कष्टकरी कर्तृत्वाचा आदर्श चेहरा आहे. काकी नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल तुमच्या व्यवसायाबद्दल, तुमच्या जीवन प्रवासाबद्दल?
माझं दोन हजार सालपासून ते चोवीस सालापर्यंत माझा व्यवसाय सुरू होता, सुरू आहे. कारण मी दोन हजार मध्ये थोडे थोडे असे चहा, कॉफी, नाश्ता, जेवण असं लोकांना द्यायचे. नंतर नंतर थोडे थोडे माणसाने एकामेकांचे साथ देऊन नंतर मला जास्त माणसांची जास्त माणसांच्या पासून मला सपोर्ट मिळाला. त्यापासून नंतर मी त्यांना कोण कोण मला विचारायला लागले, नाश्ता मिळेल का तुमच्याकडे, जेवणाचे डबे भेटतील का, तर मी सांगायचे. मला खूप बरं वाटायचे, लोक माझ्याजवळ मागायचे. त्या कारणाने चहा कॉफी सर्वांना ती माझी आवडायची आणि आवडते अजूनही. मी जरी किती उशिरा जरी गेले तरी ती माझ्याकडनं चहा कॉफी नाश्ता जरी उशीर झाला तरी ते घेतात. आणि जेवणाचे डबे पण विचारतात, तुम्ही छान बनवता जेवण नाश्ता. माझ्या खूप प्रकार मी प्रकारचे नाश्ता बनवते. ते मला फोनवरती पण ऑर्डर देतात, मी ते घेते. असतात मला मोठमोठ्या पण ऑर्डरी असतात, त्या पण मी घेते. त्या कारणाने माझा प्रवास हा अतिशय खूप चांगला चाललेला आहे.
या प्रवासामध्ये तुमच्या घरच्यांचा कसा सहकार्य होतो?
माझ्या बहिणीने मला सपोर्ट केला पहिल्यांदा स्टार्टिंगला. तिने म्हणाली, छोटी बहीण माझी तनुजा, तिने सांगितलं की तू ताईगे नाश्ता जेवण वगैरे तू सुंदर बनवतेस, त्या कारणाने तू सुरुवात कर. आणि जेवण नाश्ता बिष्टा मी नंतर ते चहा तुझ्या हाताला चव चांगली आहे तू कर. मग ते छोटी छोटी पहिल्यांदा मी छोटे छोटे थर्मास घेतलेले, नंतर मी मोठे थर्मास घेऊन चहा नाश्ता जेवण मग बऱ्याच लोकांना द्यायला लागली, सुरुवात केली. तिचा मला बहुत भरपूर सपोर्ट मिळाला पहिल्यांदा स्टार्टिंगला.
तर
नंतर माझी मुलं, त्या मुलांनी पण मला अजूनही सपोर्ट करतात. कोणाचं नाश्ता द्यायचं असेल, कोणाचे डबे द्यायचे असतील, चहा ऑफिसर लोकांची, तरी ते नेऊन देतात. मला खूप बरं वाटतं.
तर तुमच्या या व्यवसायाची सुरुवात कधीपासून झाली, म्हणजे किती वर्ष तुम्ही या व्यवसायात?
चोवीस वर्ष, दोन हजार सालापासून माझी सुरुवात झाली.
तर मग सगळ्यात आयुष्यातील महत्वाचं एक नातं म्हणजे लग्न. तर तुमचं लग्न कसं झालं, म्हणजे त्या प्रवासाबद्दल तुम्ही काय सांगाल?
लग्न माझं असं झालं की माझ्या प्रेमाची कथा अशी आहे की दोन हजार ब्याण्णव सालात मध्ये लग्न झालं आणि त्यानंतर माझ्या नवऱ्याचा पण मला सपोर्ट होता. मी त्यानंतर ते जेव त्यावेळेला मी जेवण वगैरे असं बनवायचे नाही, पण काजूगराचे डबे वगैरे मी सोलायचे, दूध विकायचे. दुधाचा पण मी व्यवसाय भरपूर प्रमाणात केला. घरोघर नेऊन दूध घालायचे. तेव्हा दहा रुपये लिटर होतं, जास्त नव्हतं. आता ते दूध भरपूर प्रमाणात वाढलंय. ते करून मी घर चालवायचे आणि मिस्टर माझ्या गाडीवर असायचे, हे ट्रक ड्रायव्हर म्हणून. आणि त्याच्यानंतर माझे दोन मुलं झाली,
आता तुम्ही म्हणालात की या व्यवसायाआधी तुम्ही दूध वगैरे विकायचे, मग त्याच्या आधी या व्यवसायाच्या आधी तुम्ही
विकायचे. त्याच्या अगोदरही होमगार्डला मी जायचे, म्हणजे लग्न जायच्या अगोदर मी होमगार्डला बरेच वर्ष केली, दहा बारा वर्ष झाली केली मी. त्यानंतर मग ते होमगार्ड झाल्याच्या नंतर त्याला पगार पण आम्हाला कमी होता तेव्हा, अठरा रुपये असं होता तेव्हा. नंतर बावीस रुपये झाला. बावीस रुपये झाल्याच्या नंतर मी तो सोडला. लग्न झाल्याच्या नंतर, मुलं झाल्याच्या नंतर मी सोडला. अठ्ठ्याण्णव मध्ये मी सोडला, राजीनामा दिला. आणि नंतर मी आरडी केली पोस्टाची. पोस्टाची आरडी होमगार्ड करत असतानाच आरडी केली पोस्टाची, संचयनी करायची. कोकण नागरिकची पण आता मी त्यानंतर मी हल्ली कोकण नागरिकची पिग्मी करायची.
तर प्रत्येक कामात तुम्ही संघर्ष करत इथपर्यंत आला आहात.
हो
तर आत्ताच जो कोरोना येऊन गेला त्यात बऱ्याच जणांना त्रास सहन करावा लागला, बरंच संकट आली प्रत्येकावर, तर तुमचा अनुभव कसा होता या कोरोना काळामध्ये?
बरं. मला पण त्यात कर्जबाजारी पण मी भरपूर झालेले. त्या कारणाने ते दोन तीन वर्ष गॅप पडल्या कारणाने तरी पण मी त्यात नाश्ता द्यायचे लोकांना. त्यांचा लोकांचा पण साथ, मी जरी जायला नाही भेटलं तरी मी त्यांना त्यांना नेऊन नाश्ता चहा वगैरे घालायचे नेऊन त्यांना. त्यात मला खूप त्रास झाला जरा.
म्हणजे तुमच्या या व्यवसायामध्ये जसं तुमच्या घरच्यांचं सहकार्य आहे तसं तुमच्या तुमच्या ऑर्डर देणारी तुमचे जे आहे स्थानिक त्यांचं सुद्धा मोठं सहकार्य.
हा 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 सहकार्य होते.
मग तुम्ही जनतेतून मिळणारा तुम्हाला कसा प्रतिसाद आहे, काय सांगाल त्याबद्दल?
हा, जनतेने मला खूप साथ दिली आणि अजून देतात.
आणि खूप सांगतात तुझं नाश्तं जेवण वगैरे खूप चांगलं आहे आणि फोन करून मला ते ऑर्डर वगैरे देतात. मी ते स्वीकारते, मी नाही कोणाला म्हणत नाही. मी सगळ्यांच्या ऑर्डरी स्वीकार स्वीकारते आणि घेते. त्यांना चांगलं चांगलं काय सांगतात ती नाश्ता मी त्यांना नेऊन देते. चहा कॉफी असेल, जेवण असेल तर मी अजूनही मी त्यांना पुरवते. सायकलीने प्रवास करते, मात्र मी गाडी बिडीने नाही करत. मी सायकलीनेच हा व्यवसाय करते पहिल्यापासून.
तुम्ही आता म्हणालात की सायकलने तुम्ही प्रवास करताय, पूर्ण मालवणमध्ये सायकलने नाश्ता वगैरे वाटप करता, तर मग हे मालवणमध्ये सायकलने असं फि- फिरताना रात्री अपरात्री तुम्हाला भीतीचं वातावरण वगैरे काय असं वाटत?
हो, फिरते वाटतं नाही. आमच्या मालवणात तर ह्या प्रकारे काही भीतीचं वातावरण नाहीये. मी अकरा वाजेपर्यंत पण फिरते, मला काही त्याचं वातावरण तर वाटत नाही. आपलं मालवण हे खूप चांगलं आहे आणि मला खूप बरं वाटतं इथे आणि खूप सपोर्ट आहे मला इकडच्या लोकांचा सगळ्यांचा. आणि सगळेजण मला विचारतात काय काकी, कोण मला खूप जण प्रकारे नावं ठेवतात, काकी, मावशी, आई, अं, ताई, चहावाली. चहावाली म्हणून मी मालवणमध्ये बहुत खूप हे आहे, प्रसिद्ध आहे.
तर मालवणात चहावाली म्हणून प्रसिद्ध असणाऱ्या या उद्योजिका अत्यंत कष्ट करत त्यांनी एक कर्तृत्व नेतृत्व या मालवणमध्ये प्रसिद्ध केलं आहे. तर काय सांगाल तुम्ही तुमच्या या व्यवसायाबद्दल? इतक्या वर्ष व्यवसाय करता तुम्ही, या तुमच्या संघर्षमय कहाणीबद्दल एक जनतेला काय संदेश द्याल?
म्हणजे माझ्या हे कष्ट करून मी माझी कर्ज जी आहेत ती अजून मी फेडते. म्हणजे कोरोनात मला जरा त्रास झालेला, त्या कारणाने मी लोन केलेलं, ती अजून मी फेडते. आणि इतर लोकांचा पण मला खूप साथ मिळाला. आणि जर त्या लोकांचा साथ नस नसता असता तर मी इथपर्यंत येऊन पोचले नसते.
तर या होत्या मालवणमधील प्रसिद्ध अशा चहावाला काकी, ज्यांनी घरोघरी सायकलने जाऊन लोकांना नाश्ता पुरवून आपला व्यवसाय केला. धन्यवाद काकी, खरंच खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून आणि आमच्या दर्शकांनाच देखील नक्कीच प्रेरणा मिळेल यातून.
नाही.
धन्यवाद. आपण पाहत राहा Sky News Today.